चला मुलांनो, आज आराम करून उद्या आयुष्यभर कष्ट करण्यापेक्षा आत्ताच्या शैक्षणिक जीवनामध्ये म्हणजेच तुमच्या विद्यार्थी जीवनामध्ये अभ्यासासाठी कष्ट करून आयुष्यभर जीवनभर आरामात जगणं केव्हाही चांगलं. त्यासाठी अभ्यासाला कधीही कंटाळा करू नका. अभ्यास हा स्वतःहून करा. आईवडिलांनी अभ्यास करायला बसा म्हणून सांगण्याची वाट बघू नका. तुम्ही जर आत्ता ह्या जीवनामध्ये, ह्या विद्यार्थी जीवनामध्ये जर तुम्ही अभ्यासासाठी कष्ट घेतले तर पुढचं तुमचं भविष्य खूप उज्ज्वल राहणार आहे. चला आपण गणिताचा एक भाग बघूया. पहा, कोणतीही स्पर्धा परीक्षा घ्या, स्कॉलरशिप परीक्षा घ्या, प्रज्ञाशोध घ्या, एम टी एस घ्या, टी ए टी घ्या, तर त्यामध्ये असे प्रश्न असतात. पहा, दिलेल्या नैकरेषीय बिंदूतून, नैकरेषीय बिंदू म्हणजे काय की एका सरळ रेषेत नाहीत किंवा सरळ रेषेत नसणारे बिंदू, असे नैकरेषीय बिंदू. पहा, त्याच्यातून किती रेषाखंड काढता येतील हे आपल्याला आज पाहायचंय. पहा, आता प्रश्न काय दिलाय बघा, चार नैकरेषीय बिंदूतून जास्तीत जास्त किती रेषाखंड काढता येतील. आता तुम्हाला माहिती आहे पहा, रेषाखंड काढण्यासाठी दोन बिंदू आवश्यक असतात. पहा, पण इथं काय दिलं, चार नैकरेषीय. नैकरेषीय म्हणजे काय, एका रेषेत नाही येत अशी. मग किती काढता येतील? आता हे छोटे बिंदू आहेत म्हणून आपण आकृतीवरून समजावून घेऊया. पहा, आता हा जो बिंदू दिला यापासून किती काढता येतील पहा, एक, दोन, तीन, म्हणजे किती काढता येतील, तीन काढता येतील. पहा, आता त्याच्या शेजारचा हा दुसरा बिंदू आहे. पहा, याच्यापासून किती रेषाखंड, एक आणि दोन, किती आले, दोन आले. पहा, आता याच्यापासून घ्या, ह्या बिंदूपासून किती काढता येतील, एकच काढता येईल. पहा, म्हणजे इथं एक काढता येईल. आणि जर तुम्ही इथं पाहिलं तर ह्या बिंदूपासून काढता येतील का? आता नाही काढता येणार, कारण याच्यापासून सगळीकडे काढलेले आहेत अगोदरच, म्हणजे इथं शून्य. म्हणजे काय झाले पहा, चार बिंदू असताना एका बिंदूपासून तीन, एका बिंदूपासून दोन आणि एका बिंदूपासून एक आणि एका बिंदूपासून शून्य, यांची सिम्पली काय करायची आपल्याला, बेरीज करायची. पहा, जर चार बिंदू असतील तर पहा, नीट लक्ष द्या, चार बिंदू असतील तर काय करायचंय, एक ते तीनची बेरीज करायची. काय करायचंय, एक ते तीनची बेरीज करायची. बघा, एक अधिक दोन अधिक तीन म्हणजे पहा एक आणि दोन तीन, तीन आणि तीन सहा, म्हणजे किती रेषाखंड काढता येतील आपल्याला, सहा. चार जर बिंदू दिले असतील तर किती रेषाखंड काढता येतील पहा, सहा. हे आपल्याला इथं इथं पण पाहिले आपण, तुम्ही तीन, हे दोन, पाच आणि एक सहा. पण छोटे कमी जर बिंदू असतील तर असं होतंय पहा, जास्त बिंदू जर असतील तर आपल्याला अशी बेरीजच करावी लागेल. त्याच्यामुळे ही आकृती काढून फक्त तुम्हाला समजावून देण्यासाठी मी आकृतीवरून समजावून दिले पहा. मग जर नैकरेषीय बिंदूतून जे त्याच्या अगोदरचा अंक तिथपर्यंत एक पासून तिथपर्यंत. आता चार बिंदू आहेत म्हणून एक ते तीनची बेरीज. समजा आठ बिंदू असतील तर एक ते सातची बेरीज, पंधरा बिंदू असतील तर एक ते चौदाची बेरीज, असं लक्षात ठेवायचे. पहा, आपण दोन चार उदाहरणं आणखी घेऊया पहा, म्हणजे तुमच्या पक्का लक्षात येईल. पहा, आता हेच गणित आणखी दुसऱ्या पद्धतीने समजावून सांगते, कारण जर नैकरेषीय बिंदूतून जर तुम्हाला त्रिकोण काढायचे सांगितले तर काय करायचं, त्याच्यासाठी रेषाखंडाचंही मी तुम्हाला समजावून सांगते. पहा, मागच्या याच्यामध्ये मी सांगितलं होतं का फॅक्टोरियलचा अर्थ सांगितला होता. पहा, आता हे चार फॅक्टोरियल आहेत. फॅक्टोरियलचा अर्थ काय सांगितला होता मी, हे जे चिन्ह आहे याला फॅक्टोरियल म्हणतात. काय म्हणतात? फॅक्टोरियल. फॅक्टोरियल म्हणजेच काय? क्रमगुणांक. काय? क्रमगुणांक किंवा त्यालाच गुणनखंड म्हणतात. पहा, काय म्हणतात? गुणनखंड असं सुद्धा म्हणतात. पहा, याचा अर्थ काय होतो? एक ते चारचा गुणाकार. याचा अर्थ काय होतो? एक ते चारचा गुणाकार. मग एक ते चारचा गुणाकार म्हणजे फॅक्टोरियल चारचा अर्थ काय होईल? एक ते चारचा गुणाकार. पहा, बे एक बे, बेत्रिक सहा, सहा चौक चोवीस, हा झाला याचा अर्थ. पण आपल्याला रेषाखंड काढताना या फॅक्टोरियलचा वापर करायचा आहे म्हणून मी तुम्हाला हे समजावून सांगितले. पहा, मग पहा, हेच चार चार बिंदू असताना कसं सोडवायचं ते पहा. मग काय सूत्र पहा, चार फॅक्टोरियल खाली चार. आता रेषाखंड होण्यासाठी किती बिंदू लागतात? दोन बिंदू लागतात. किती बिंदू लागतात? दोन बिंदू. म्हणून ते दोन बिंदू याच्यातून वजा करायचे. पुन्हा त्याचं फॅक्टोरियल गुणिले दोन बिंदू लागतात म्हणून दोन फॅक्टोरियल. आता पहा, नीट लक्ष द्या. वर चार फॅक्टोरियल म्हणजे एक ते चारचा गुणाकार काय येणार? एक गुणिले दोन गुणिले तीन गुणिले चार. आता चारातून दोन गेले म्हणजे दोन फॅक्टोरियल झाले, म्हणजेच काय एक गुणिले दोन, आणि हे दोन फॅक्टोरियल म्हणजे एक गुणिले दोन. आता हे एक एक गेला, दोन दोन गेले, मग काय होणार पहा, बे एक बे, बे दुने चार, किती आलं पहा, बेत्रिक सहा, म्हणजे सहा आपलं उत्तर मागायच्या सारखं बरोबर आलं. पण याचंही सोपं मी काय सांगते पहा, हे चार फॅक्टोरियल आहेत ना, आणि इथं चार वजा दोन फॅक्टोरियल गुणिले दोन फॅक्टोरियल. आता काय, चारातून दोन गेल्यानंतर खाली दोन फॅक्टोरियल राहतील, म्हणजे याच्यातले दोन फॅक्टोरियलशी ते कट होते. म्हणजेच काय करायचंय, एक ते चारचा गुणाकार न करता दोनच्या पुढचा करायचा, तीन गुणिले चार, आणि खाली काय येणार, हे तर कट झाले, मग खाली काय काय येणार, एक गुणिले दोन, बेदुने चार आणि हे सहा. किती सोपं आहे बघा.
हे मी का समजावून सांगितलं दुसरी पद्धत? पहिली पद्धत तर काय आहे, चार बिंदू दिले म्हणून एक ते तीनची बेरीज. आणि दुसरं हे का सांगितलं, कारण रेषाखंडाऐवजी जर त्रिकोण विचारलं तर याचा वापर करावा लागतो म्हणून. आता आपण पहिल्या पद्धतीनेच रेषाखंडाचं सांगणार आहे. पहा, मी इथं दुसरं उदाहरण घेते. पहा, काढता येते. अजून एक उदाहरण घेऊया. पहा, आपण इथं आठ नैकरेषीय बिंदूतून घेतो. आठ बिंदू म्हणजेच किती? आठ बिंदू म्हणजेच काय, एक ते सातची बेरीज. आठ बिंदू म्हणजेच काय करायचं आपल्याला, एक ते सातची बेरीज करायची. एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार अधिक पाच अधिक सहा अधिक सात. एक अधिक दोन तीन, तीन आणि तीन सहा, सहा आणि चार दहा, दहा आणि पाच पंधरा, पंधरा आणि सहा एकवीस आणि एकवीस आणि सात अठ्ठावीस. म्हणजे किती रेषाखंड काढता येतील आठ बिंदूतून? अठ्ठावीस येतील. पहा, आहे की नाही सोपं? पहा, आणखी एक उदाहरण घेऊया म्हणजे तुमचं पक्का लक्षात येईल. पहा, इथे घेऊ आपण दहा. म्हणजेच काय करायचं, दहा बिंदू म्हणजेच काय, दहा बिंदू म्हणजेच काय, एक ते नऊची बेरीज. दहा बिंदू म्हणजेच काय, एक ते नऊची बेरीज, एक ते नऊची बेरीज. सोपं आहे पहा, काय अवघड नाहीये. हे पहा, पुन्हा पुन्हा व्हिडिओ पहा. पहा, एक अधिक दोन अधिक तीन अधिक चार अधिक पाच अधिक सहा अधिक सात अधिक अधिक आठ अधिक नऊ. पहा, एक आणि दोन तीन, तीन आणि तीन सहा, सहा आणि चार दहा, दहा आणि पाच पंधरा, पंधरा आणि सहा एकवीस, एकवीस आणि सहा अठ्ठावीस, अठ्ठावीस आणि सहा छत्तीस, छत्तीस आणि नऊ किती होतात? छत्तीस, सदोतीस, अडतीस, एकोणचाळीस, चाळीस, एकेचाळीस, बेचाळीस, त्रेचाळीस, चव्वेचाळीस, पंचेचाळीस. किती झाले? पंचेचाळीस. किती झाले? पंचेचाळीस. किंवा याची बेरीज कशी करायची हे तुम्हाला माहिती. कसं करतो आपण? हा शेवटचा अंक घेतो नऊ, त्याच्या पुढचा अंक दहा, त्याला भागिले दोन, मग काय होईल? बेपंचे दहा आणि नवा पाचे पंचेचाळीस. एक ते नऊची बेरीज करायची म्हणजे काय करायचं, शेवटचा अंक घ्यायचा, त्याच्या पुढचा अंक घ्यायचा, त्यांचा गुणाकार करायचा आणि त्याला दोनने भागायचा, असंही उत्तर निघू शकतं. पहा, तुमच्यासाठी एक उदाहरण देते. पहा, ते उदाहरण तुम्ही सोडवायचं आणि कमेंट बॉक्समध्ये मला त्याचं उत्तर द्यायचं. पहा, चौदा नैकरेषीय बिंदूतून किती जास्तीत जास्त रेषाखंड काढता येतील ते तुम्ही काढायचे आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की उत्तर द्यायचे. पहा, आणि जरा हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा आणि तुमचे डाऊट्स क्लिअर करा आणि या पद्धतीने संख्या बदलून आणखी उदाहरणं सोडून बघा. पहा, आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक अँड शेअर करा.